सेरेनेडिंग माय हार्ट हा अंतिम भाग. मागील भागात आपण पाहिले की सोनियाच्या आयुष्यात आनंदाचे दिवस चालले होते. अचानक तिचा अपघात घडतो आणि क्षणात होत्याचे नव्हते होऊन बसते. ती वर्तमानापेक्षा पाच वर्षांपैकी मागे गेली आहे. तिला सुद्धा घडलेल्या घटना आठवत नाहीत. तिचा झालेला साखरपुडा तिला आठवतच नाही. आता पाहूया पुढे. ताई तुला आता छान वाटत असेल ना? तू आराम कर, मी आहे थोडे दिवस. म्हणजे कुठे जाणार आहेस तू आता? अगं परीक्षा जवळ आली आहे ना, मैत्रिणीकडे अभ्यासाला जाणार आहे. तिचे आई बाबा गावी गेले आहेत ना, तिने तिच्याकडे सोबतीला राहायला बोलावले आहे. बाबा जा म्हणतायत, पण तू आजारी आहेस तर कशी जाऊ मी? अगं जा तू बिनधास्त. आजीसोबत बकुळा मावशी पण आली आहे हे माहीतच नव्हते मला. जा तू मैत्रिणीकडे, मन लावून अभ्यास करा छान. राहुल, तुझी सायकल चालून चांगलीच उंची वाढली आहे बरं का. किती हाईट वाढली तुझी. हॉस्पिटलमध्येच बोलणार होते तुला मी. ताई अगं दोरीवरच्या उड्या आणि व्यायाम वाढलाय म्हणून तुला वाटत असेल. बरं आता तुम्ही दोघे अभ्यासाला लागा, मी जरा वेळ पडते. ताई तुला बरं वाटतंय ना? पण घरी आले आहे ना आता आपल्या, बघ कशी ठणठणीत होते. बघता बघता सहा महिन्यांचा काळ उलटून गेला होता. सोनिया तिच्या पद्धतीने आयुष्य जगत होती. तिला खरं वाटावं म्हणून अधूनमधून कारणं देत नैना सारखे घरी जात येत होती. तिची खरं तर कसोटीच होती, परंतु बहिणीसाठी ती सगळे सहन करत होती. राहुल देखील दहावीचे पुस्तक हातात घेऊन अभ्यास करत होता. जॉब करून घरी आल्यावर पुन्हा असे वागणे त्याला अवघड जात होते. राजेश देखील अधूनमधून सोनियाला भेटायला घरी येत होता. घरी अचानक काका काकू आणि सोनियाचे भावंडे तिला भेटायला आली होती. त्यांना फक्त अपघात झाला इतकंच सांगण्यात आले होते. त्यात केदार म्हणजे काकांचा मुलगा म्हणतो, ताई तुझा साखरपुडा तर झाला ना, मग आता लग्न कधी आहे? लवकर कर, आम्हाला सुट्ट्या आहेत तेच. म्हणजे आम्हाला धमाल करता येईल. काय बोलतोय तू? मी अजून नोकरी करते, आत्ता कुठे व्यवस्थित घडी बसलीये. लग्न कुठे इतक्यात? आणि साखरपुडा कधी झाला? कोणाचा? ही अशी काय बोलते समजतच नाहीये मला, केदार मनातल्या मनात पुटपुटत होता. सोनियाला साखरपुडा झाला ह्या गोष्टी गेल्या सहा महिन्यात अनेकदा ऐकायला आलेली होती. इतके दिवस तिने दुर्लक्ष केले होते, पण आता मात्र ती खोलात जाण्याचा विचार करत होती. बाबा, मला वाटतं मी तिला आमच्या बाबतीतल्या घटना आठवून देण्याचा प्रयत्न करतो, तिला आठवेल हळूहळू. तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न सुरू ठेवा. खबरदार जर तू इथून पुढे आमच्याशी काही संबंध ठेवलास तर, राहुल रागाने बोलत होता. अरे तुला काही कळतंय का? काय बोलतोयस तू? बाबा, आपली ताई यालाच भेटायला निघाली होती. याच्याचमुळे आज आपल्या ताईची ही अवस्था झाली आहे. हॉस्पिटलमध्ये फार काही बोलता आले नाही मला. हा आपल्या घरी अनेकदा येऊन गेला हे देखील मला आत्ताच्या बोलण्यावरून समजले.
शांत हो राहुल, तू माझ्यावर का राग धरतो आहेस? झाल्या प्रकारात माझी काय चूक आहे? आयुष्य आयुष्य तर माझं पण पणाला लागलेलं आहे. मी लग्न करेल तर तिच्याशीच, नाही तर तसंच राहील. हे काय बोलताय राजेशराव तुम्ही? तुम्ही ऐकताय ते बरोबर आहे, राजेश बाबांना सांगत होता. आत्ता बोलशील असे, नंतर बोलू नकोस. मी राजेशरावांच्या बाजूने नेहमीच असणार आहे. तू कितीही विरोध केला तरी. त्यांना आपल्या घरात आणि सोनियाला भेटण्यापासून कोण अडवतंय तेच पाहायचे आहे मला. त्याची माझ्याशी गाठ असेल. बाबा, या परक्या माणसासाठी तुम्ही स्वतःच्या मुलाला बोलताय? काय हो, झालं का तुमचं समाधान? आमच्यात वादाची ठिणगी पेटवून निर्धास्त झाला असाल ना तुम्ही? राहुल, रागू नका. तुम्हाला देखील माझ्यावर विश्वास बसेल कधी ना कधी, राजेश म्हणाला. बाबा, काय चालले आहे तुमचे? आणि राहुल, तू विसरू नकोस, राजेश आपले जिजू आहेत. हीच गोष्ट आपल्या ताईच्या आयुष्यात नाही तर जिजूंच्या आयुष्यात घडली असती आणि ताईला तिच्या घरातल्यांनी असा विरोध केला असता तर तुला पटले असते का? नैना राहुलला समजावून सांगत होती. तुमच्या डोळ्यावर याने पट्टी लावली आहे, ही एकदा उघडली ना तेव्हा याचे खरे रूप कळेलच तुम्हाला. माझी ताई जोपर्यंत चांगली होत नाही तोपर्यंत मी याच्याबरोबर त्याचे लग्न होऊ देणार नाही. तिची संमती असेल तरच लग्न होईल. याबाबत कोणीही जबरदस्ती केलेली मला आवडणार नाही, मग कोणीही असो. तू काय बोलतो याचा अंदाज आहे का तुला? की उचलली जीभ लावली टाळायला? आता तू बाबांच्या विरोधात बोलायला लागला का? बाबांना जर तिराईक माणसावर विश्वास बसत असेल तर मी तरी काय करणार? बाबा, मी आता निघतो. फोनवर आपले बोलणे होईलच. बरं चालेल, बाबा बोलत होते. राहुल, तू जरा शांत हो बाळा. अरे ते आपली सोनिया चांगली व्हावी याकरताच प्रयत्न करत आहे. तू चुकीचं समजू नकोस त्यांना. बाबा, सध्या तरी माझा त्याच्यावर काडी मात्रही विश्वास नाही. जेव्हा मला पटेल तेव्हा मी माझी काही चूक झाली असेल तर कबूल करेल, पण आत्ता नाही. राजेशला सोनिया आपल्या आयुष्यात हवी असते. तो तिला प्रत्येक क्षणाची आठवण करून देण्यासाठी बाबा आणि नैनाच्या मदतीने प्लॅन आखत होता. एवढ्या पाच वर्ष मागे जाऊन त्या जर सोनियाला तिच्या लग्नाबाबत विचारले तर वेगळे नाही का वाटणार? बाबा काळजीने विचारत होते. लगेच लग्नाचा विषय नको काढायला, आधी एकदा मैत्रीचे नाते निर्माण करूया पहिले. सतत सहवास, गाठी भेटीतील ते गिफ्ट पुन्हा तिला घेऊन दिले तर कदाचित तिला काही आठवते का ते पाहूया, राजेश बोलत होता. मला वाटतं रिझल्ट डिक्लेअर झाला हे दाखवून आपण एक दोन महिन्यातच एखादं वर्ष पुढे सरकलेलं दाखवूया. मी मागच्या काही वर्षांची कॅलेंडरची प्रिंट काढून आपल्या नेहमीच्या ठिकाणी कॅलेंडर लावले आहे. सोनियाला नैना बाहेर फिरायला घेऊन आली होती. तिथे राजेश देखील आला होता. त्याने सोनियाला पाणीपुरी खायचा आग्रह केला, पण तिला आता पाणीपुरी खायची इच्छाच झाली नव्हती. तिने पाणीपुरीला विरोध दर्शवला होता. साड्यांची खरेदी करायला म्हणून नैना सोनियाला साड्यांच्या दुकानात घेऊन गेली. राज राजेशने सेम तशीच साडी घेतली होती. साखरपुड्याकरता घेतली होती तशीच. तिला काही आठवते का ते पाहण्याचा नैना आणि राजेशचा प्रयत्न फोल ठरला होता. तिने ती साडी आवडली असल्याचे दर्शवले, परंतु त्यात तिला काही आठवणीत असल्याचे दिसतच नव्हते. राजेश पुन्हा काही दिवसांनी सोनियाला भेटण्याचा प्रयत्न करत होता. नव्या उमेदीने तिला काही आठवते का ते पाहत होता. नैना देखील एक वर्षाची पास झाल्याचे सर्टिफिकेट सोनियाला दाखवून महिन्याभरातच वर्ष पुढे ढकलल्याचे दाखवत होते. सोनियाला गोळ्या आणि औषधांनी गुंगी येत होती. नैना आणि राजेश तिचे मन गुंतावे म्हणून तिला बाहेर घेऊन जात होते. सोनियाला डॉक्टरांकडे चेकिंग करता नेण्यात आले होते, परंतु सोनियाचा मेंदू वास्तविकता स्वीकारायला तयारच होतच नव्हता. ऑपरेशन नंतर सोनियाजीची ही अवस्था होती ती त्याच वर्षात होती. तिला कितीही सर्टिफिकेट किंवा कॅलेंडर दाखवले तरी ती तेवढ्यापुरतीच नॉर्मल झाली की पुन्हा पाच वर्ष मागे जात होती. तुम्ही हवं तर अमेरिकेतील बेस्ट डॉक्टरांना बोलवा, पण सोनियाला बरं करा. बाबा डॉक्टरांशी बोलत होते. एका एक डॉक्टर लकीली भारतातच कालच आले आहेत. त्यांना फोनवर मी ही केस सांगितली आहे. ते उद्या येणार आहेत. तुम्ही उद्या एकदा पुन्हा या. हो, येतो आम्ही उद्या परत. ह्यांच्याकडे बघून असे वाटते की जेव्हा अपघात झाला तेव्हा जबरदस्त मानसिक धक्का आणि मेंदूतील रक्तस्राव यामुळे यांच्या त्यांच्या मेंदूने त्या ज्या अवस्थेत आहेत तशाच राहतील. जर का त्यांना काही आठवले तर ते तात्पुरते असेल. हे ऐकून बाबा आणि नैना रडायला लागले. राजेशला देखील याबाबत सांगण्यात आले होते. बाबा, आपण आपले प्रयत्न सोडायचे नाही. डॉक्टरांनी कितीही सांगू देत, चमत्कार घडायला वेळ लागत नाही. सोनिया तर स्वामी भक्त आहे, ज्यांच्यात अशक्य अशक्य गोष्ट शक्य करण्याची ताकद आहे. स्वामी दाखवतील काही ना काही मार्ग. जीजू, आता तुमच्या बोलण्याने मला देखील हुरूप आला आहे. मी देखील ताईच्या बाबतीत खचून जाणार नाही. एक वर्ष उलटून गेले होते. राजेशराव, तुम्ही आता सोनियाला विसरून जा. अजून किती वर्ष तिच्याकरता थांबणार आहात? तुम्ही तुमच्या संसाराला लागा. बाबा, असं बोलून मला परक करू नका. ती माझ्या आयुष्याचा भाग आहे. दुसरे लग्न केले तर आमची कायमची ताटा ताटातूट होईल. मित्र म्हणून का होईना सोनिया आणि माझ्यामध्ये मैत्रीचे नाते निर्माण झाले आहे. मी त्या नात्यावरच माझे आयुष्य काढायला तयार आहे. जिजू, मला माफ करा, मी तुम्हाला समजू शकलो नाही. राहुल राजेशकडे पाहून बोलत होता. तुझा माझ्यावर विश्वास बसला हेच माझ्याकरता खूप आहे साले साहब. मी तुम्हाला एवढे बोललो तरी तुम्ही मला इतक्या सहज कसे काय माफ केले? कोणतेही नातं मनापासून स्वीकारताना त्या व्यक्तीला आपलं म्हणून जपलं की राग आणि द्वेष फिका पडतो. मग कसला राग येणार? सोनिया आणि राजेश जगावेगळ्या नात्यात गुंफले गेले होते. सात जन्माची वचन भलेही घेतली नसली तरी मैत्रीच्या पवित्र बंधनात सोनियाने मात्र राजेशला आपलेसं मानलं होतं.
तिचं लग्न करून द्यावं तरी कसं, कारण ती स्वतःला अजूनही लग्नाच्या वयाची समजतच नव्हती. एका वर्षापाठोपाठ नैना आणि राहुलचे लग्न मात्र होते. नैना तिच्या नवऱ्यासोबत दुबईला निघून जाते. राहुल आपल्या बायकोसोबत कामानिमित्ताने दुसऱ्या शहरात शिफ्ट होतो. सोनियाला भेटायला राहुल आणि नैना दहावीतला मुलगा आणि बारावीची मुलगी बनूनच भेटायला येत होते. कारण जरा जरी बदलण्याचा प्रयत्न सोनियाच्या आता जीवावर बेतणारा होता. तीन वर्षानंतर सोनियाला अचानक चक्कर आली होती. तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. सोनिया आता शेवटचे काही दिवसच आपल्यासोबत असल्याचे डॉक्टर सांगतात. आपल्या हातात आता किती दिवस शिल्लक आहेत डॉक्टर, स्पष्ट सांगा, राजेश विचारत होता. खरं तर एक आठवडा किंवा त्यापेक्षा कमी दिवस आहेत. सोनियाला राजेश आपल्या मनातल्या भावना बोलून दाखवतो. क्षणभरासाठी का होईना त्याला सोनियासमोर हा विषय तिच्या शेवटच्या का क्षणी काढायचाच होता. आश्चर्य म्हणजे सोनियाने देखील राजेशला जवळ बोलावून त्याचा हात हातात घेतला होता. डोळ्यांमध्ये तिच्या आसवे जमा झाली होती. ती काही बोलणार इतक्यात सोनियाने शेवटचा श्वास घेतला. ती हे जग कायमचे सोडून गेली होती. सोनिया, अगं बोल ना काहीतरी. डॉक्टर, ही बघा ना, काहीच बोलत नाही. लवकर इकडे या. सॉरी, त्या या जगात आता राहिल्या नाहीत. असं नाही होऊ शकत डॉक्टर, तुम्ही काहीतरी करा ना, असे म्हणतच सोनियाला पाहतच तिच्या बेडजवळ राजेशला अटॅक आला होता. त्याने देखील सोनियाकडे पाहत आपले जीवन संपून टाकले होते. काय म्हणावे यांच्या अमर प्रेमाला, मीच ओळखू शकलो नाही. जिजू मला माफ करा, असे रडत राहुल बोलत होता. ताई अशी कशी सोडून गेली मला, नैना देखील रडत होती. सोनियाने आपल्याला स्वीकारले ही भावना आनंदाची आणि त्याच क्षणी तिचं जगातून निघून जाणे याचा धसका राजेशने घेतला होता. यातच त्याचा देखील मृत्यू झाला होता. समाप्त. लेखिका प्रज्ञा बोराडे.